रायगड किल्ला बघायचा असेल सर तर रायगड किल्ला बघायला दोन दिवसाचा पूर्ण कालावधी लागतो, कारण की हा किल्ला बाराशे एकर गड आहे सर. बाराशे एकराचा किल्ला आहे आणि बाराशे एकरामध्ये साडेतीनशे घरं तुम्हाला बघायचे, साडेतीनशे वाडे गडावरती आहेत, अकरा तलाव आहेत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या किल्ल्यावरती बघायला तुम्ही एवढ्या लांबून रायगडावरती आला आहात. कारण की रायगड पाहता क्षणी तुमच्या मनामध्ये पहिला पॉइंट प्रश्न पडला असेल, रायगड बांधायला दगड आणला कुठून? प्रश्न पडला की नाही? कारण की तुम्ही शंभर पायऱ्या चढून रायगडावरती आला आहात. शंभर पायऱ्या चढताना आपण दमून गेलो. मग रायगड किल्ला बांधायला दगड आणला कुठून? गडावरती अकरा तलाव खोदले, चौऱ्याऐंशी पाण्यामुळे रायगडावरचं सगळं लाकडी बांधकाम जाळलेलं आहे. तुम्ही रायगडाचं सर इतिहासामध्ये नाव ऐकलं असेल, रायरीचा किल्ला, जावळीचे मोरे ना, प्रतापगडाच्या पायथ्याला गाव आहे जावळीचं. जावळीच्या मोऱ्यांकडून किल्ला जिंकून घेतला आणि बांधायला चौदा वर्ष लागली. चौदा वर्षामध्ये रायगड बांधून झाला सर. राजांच्या धर्मपत्नी यांची देवाज्ञा राजगडला. बाकी सहा राण्यांचे सामान एका ओळीमध्ये बघायला मिळतील. राण्यांची नाव ऐका: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. अशी कविता रचली, गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आऱ्या साऱ्या बहिणी आणि राज्याभिषेकासाठी पाणी.